प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये तर आता खूपच रंजक वळणं येताना आपल्याला दिसलेलं आहे. मालिका खूप सुंदर वळणावरती आलेली आहे आणि त्याच्यातच आता इकडे अर्जुनने पकडलेला आहे खोटारड्या सचिनला. पण या खोटारड्या सचिनला पकडता पकडता अर्जुनने आता इकडे खूप मोठा सत्याचा पाठलाग केलाय, साक्षी जिवंत असल्याचा. बरं, इतकंच नाहीये तर आता महिपत, प्रिया आणि नागराज यांचे संबंध आणि क्राईम ब्रांचच्या मदतीने आता अर्जुनने असा काही ट्रॅप रचलाय की त्याच्यामुळे सचिन, अस्मिता, सचिन, आपली साक्षी, त्याचबरोबर नागराज, प्रिया आणि महिपत सगळ्यांच्या घाणेरड्या रीतीने पर्दाफाश झालेला आहे आणि त्या साक्षीला सुद्धा आता अटक करण्यात आले. एक पाठोपाठ एक पकडला गेला म्हणून दुसरा, दुसरा पकडला गेला म्हणून तिसरा. या सगळ्या पद्धतीमध्ये आता सगळेजण कसे अडकले गेलेले आहे ते सगळं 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 या व्हिडिओमध्ये पाहूया. प्रेक्षकांनो, साक्षी तर तिकडून पळ काढून गेलेली आहे. तिने अर्जुनला पाहिलंय आणि ती विचार करते, आत्ता जर का मी इथे थांबले तर हा अर्जुन मला आता इथल्या इथेच काहीतरी करेल आणि मला कोणत्याही प्रकारे तो पोलिसांच्या तावडीत देईल. म्हणून तिने फोन केलाय की आता मी तर इकडून निघती आहे, तर आता सचिन तू सुद्धा ये, मी थोड्या अंतरावरती गाडी ठेवून तुझी वाट पाहते. सचिन बिल पेड करून निघालेला आहे. तोपर्यंत अर्जुनने त्याला गाठलंय आणि गाठून त्याला कुठे चाललंयस असं म्हणतात त्याला आता चांगलंच फटकारलंय. प्रेक्षकांनो, त्याच वेळेला तो आता सांगण्याचा प्रयत्न करतोय की नाही, तसं काही नाहीये, असं काही नाहीये. आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन त्याचं थोबाड फोडतोय. कोण होती ती मुलगी, बोल लवकर. आणि त्यानंतर तो आता त्याला सगळ्यासमोर तमाशा नको म्हणून घरी घेऊन आलाय. घरी घेऊन आल्यावर ती पुन्हा एकदा अर्जुनची उलट तपासणी सुरू करते. कोण होती ती मुलगी? यावरती आता इकडे तो सांगतो, नाही मी फक्त. तिच्या गालावरती अर्जुनने फारकन थोबाडीत दिलंय. तुझ आता फॉरेन नाहीये की तुझ्या गालावरती तू किस करशील लग्न झालेलं असताना. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागतोय तो, हे बघ, काही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये या गोष्टीला मान्यता देत नाहीये. कोण आहे ती मुलगी? यावरती आता इकडे समीरा समीरा म्हणून तो तिचं नाव घेतोय. अर्जुन म्हणतोय, मला तिचा फोटो दाखव. यावरती थोडासा गडबडलेला आहे तो, म्हणजे सचिन. आणि हो नाही करता करता अर्जुन त्याला सांगतोय, तू मला फोटो दाखवतोयस की अस्मिताताईच्या समोर मी सगळं सत्य आणू? प्रेक्षकांनो, तो सांगतोय, आत्ता माझ्याकडे फोटो नाहीये, माझा दुसरा मोबाईल त्या गाडीतच राहिलाय, मी तुला नक्की फोटो दाखवेल. आणि त्यानंतर आता इकडे चांगला सचिन गडबडलाय. तो पण नागराज घरी आलाय. नागराज घरी आल्यावरती तो आता प्रतिमा इकडे आपल्या बायकोवर पुन्हा एकदा आता हे करतोय. ती विचारते की तू कुठे गेला होतास, तुला सांगितले की रात्रीच्या वेळा बाहेर जायचं नाही, तरी सुद्धा तू बाहेर गेलास. असन तसन ज्या वेळेला सुमन आता विचारायला लागलेली आहे, त्यावेळेला चिडलेला मात्र आता नागराज तिच्या अंगावरती पुन्हा एकदा हात उचलतोय. पण यावेळेला कोणत्याही प्रकारे त्याचं आता काही ऐकून घ्यायचं नाही. हे जे काही सायलीने सांगितलेलं आहे ते विचार त्यांनी आता अंमलात आणलेत आणि त्यानंतर तो लगेचच आता इकडे येतो.
ती लगेचच हात उगारते आणि म्हणते, खबरदार जर माझ्या अंगावरती हात उगारलात, गाठ माझ्याशी आहे. इकडे अर्जुन मागे लागले फोटो दाखवायला. तर आता नागराजने मोठाच निर्णय घेतलाय. नागराजने निर्णय घेतलेला आहे की आपण महिपतला सोडायचं, कारण त्याने बघितलंय की आता सुमन सुद्धा सुद्धा आपल्याला घाबरनाशी झाली आहे आणि एक पॉइंट असा येईल की सुमन सुद्धा सुद्धा आता इकडे सगळं खरोखर सांगून टाकेल, ते म्हणजे आता आपल्या अभावाला. आणि त्याचमुळे प्रेक्षकांनो, त्याने निर्णय घेतलेला आहे, काहीही झालं तरी तरी सुद्धा आपण आता सुमनला या सगळ्यामध्ये हे करायचं आहे, म्हणजे सुमनला धडा शिकवायचा ऐवजी आपण महिपतला सोडवूया, जेणेकरून आता इकडे महिपत आता या सगळ्यामध्ये आपली मदत करेल, कारण दुसरं आपली मदत करणारं कोणीच नाहीये हे सुद्धा त्याला आता समजलेलं आहे. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला हे सगळं सत्य समोर आले, तो नागराजला महिपतला सांगतोय, महिपत शेठ, आपली डील काही झालं तरी सुद्धा आता इकडे आपण डील करायची आहे. मी तुम्हाला सोडतोय ना साक्षीचं सत्य मी कुणाला सांगणार ना काहीही सांगणार आहे. फक्त आता एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपण दोघांनी मिळून जुळून करायचं, कारण माझी बायको पण घाबरून अशी झाली आहे आणि घरामध्ये कधी सत्य कळाला तर काय होईल हे सुद्धा मला काही माहीत नाहीये. आणि म्हणूनच आपण आता काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर हे करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो, ठीक आहे, तुम्ही जर का बोलताय नागराज शेठ, मी तुमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतोय, पण मला या पोलिसांच्या ससेमिऱ्यापासून आता तुम्हीच वाचू शकता. काही झालं तरी पोलिसांच्या हा ससेमिरा माझ्या पाठचा कायमच गेला पाहिजे. एक आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता माझ्या साक्षीला सुद्धा प्रोटेक्शन द्या. नागराज म्हणतो, हे बघ, मला जेवण करता येईल तेवढं मी करीन. आणि दोघांची युती होते आणि दोघांजण युतीने एकत्र येतात. आता मात्र प्रियाला धडा शिकवण्यासाठी प्रेक्षकांनो एकत्र आलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ठरवून सगळा प्रकार करण्यात आलेला आहे आणि त्याच वेळेला लगेच आता हे दोघांजण ठरवतात की काही झालं तरी प्रियाला धडा शिकवायचा. आणि त्याच वेळेला एक माणूस आलेला आहे आणि त्या माणसाच्या मदतीने नागराज आणि महिपत हे दोघांजण खूप मोठा प्लॅन करतात. नागराज आणि महिपत हे जे काही प्लॅन करतात त्यानुसार आता मात्र त्यांनी ठरवल्यात की प्रियाच्या घरावरती धाड टाकायची आणि आता सुभेदारांनाच बर्बाद करायचंय. पण त्यांना माहीत नाहीये अर्जुनने इकडे आता खूप मोठा प्लॅन केलाय. इकडे आता म्हणजे सचिनला प्रश्न पडल्या की काय करायचंय. साक्षीचा म्हणजे समीराचा खरा फोटो दाखवून आपण आपली सुटका तरी करून घेऊया, कारण अर्जुन हा एक हाडाचा वकील आहे. तो काही आपल्याला या प्रकरणामध्ये सोडणार नाही किंवा आपली सुटका सुद्धा करून देणार नाहीये. आणि म्हणूनच म्हणूनच आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायलाच पाहिजे. आणि म्हणून तो आता अर्जुनला फोटो दाखवतो. फोटो दाखवल्यावरती आता लगेचच अर्जुन इकडे अजूनच चिडलाय आणि तो अजूनच मारतोय आणि तो सांगतोय, मी खरं सांगतोय, हीच ती मुलगी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ही तर साक्षी शिकरे आहे, पण ही तर मेलेली आहे. यावरती लगेच आता इकडे तो सांगायला लागतोय की नाही, ही समीर आहे. ही मला आता इकडे अब्रॉडला असल्यापासून हे सगळं लेटर किंवा असं मेल वगैरे करत आहे. आता अर्जुनच्या लक्षामध्ये हा खरा प्रकार आलाय. इकडे साय विचारती आहे, काय झालंय, काय झालंय? आता इकडे म्हणजे तुम्ही असे अस्वस्थ आहात? मी बघितलं नागराज काकांचा काही सत्य समजले का? त्यावरती तो सांगतो, नाही, मी नागराजच्या मागे गेलोच नाही. ती म्हणती, मग मग तुम्ही आल्यापासून इतके अस्वस्थ का आहात? त्यावरती मग आता अर्जुन इकडे सांगायला लागतोय की मी अस्वस्थ आहे कारण मला एक नाही तर दोन भयंकर सत्य समजलेत. सायली म्हणते, काय म्हणजे? त्यावरती तो म्हणतो, अस्मिताबाई इतके दिवस आपल्याला सांगत होती की नाही की आता म्हणजे सचिनचे काही अफेअर आहे का किंवा सचिनच्या मला वेळ देत नाहीये का? तर या सगळ्या गोष्टी आता खऱ्या आहेत. यावरती सायली म्हणते, अहो तुम्ही अस्मिताताईंच्या इतका विचार करू नका, आता दोघांच्यामध्ये नीट चाललंय, आता असं काही नाहीये, त्या विचार करत आहेत, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेत आहेत. यावरती लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, नाही असं नाहीये सायली, तुला फक्त असं वाटतंय की मी स्वतःला त्रास करून घेतोय, पण अशी कोणतीही गोष्ट नाहीये की मी म्हणजे खोटं बोलतोय किंवा माझा गैरसमज झालाय. यावरती सायली म्हणते, काय नक्की तुमच्या मनात? त्यावरती तो म्हणतो, एकतर सचिनचं अफेअर चालू आहे, मी पाहिले. सायली म्हणते, काय? त्यावरती तो म्हणतो, हो, आणि दुसरी गोष्ट मधील अफेअर जिच्यासोबत सोबत चाललंय ती दुसरी तिसरी कोणीही नाहीये, ती आहे साक्षी. प्रेक्षकांनो, सायलीला हसावं रडावं काहीच कळत नाहीये आणि ती हद आहे. आणि त्यावरती सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही? त्यावरती मग आता तो सांगतो की मी ज्या वेळेला नागराज काकांना शोधायला गेलो होतो आणि त्यावेळे आता इकडे मला सगळं सत्य कळलं. हे दोघेजण एकमेकांच्या इथे बसले होते आणि मला आता बोलवत नाहीये अशा अवस्थेमध्ये होते. आणि त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, पण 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 हे कसं काय? आणि तो सांगतो की हो, तिने वेगळाच हे घेतलाय, समीरा म्हणून नाव आता केलाय. मी काय क्राईम ब्रांचला लगेच सांगितले, उद्याच्या उद्या सगळ्या घटना समोर येतील आणि या सगळ्यामध्ये नक्कीच नागराज काका आणि प्रिया या दोघांना सुद्धा आता माहिती आहे की ती जिवंत आहे. काहीतरी आहे सायली, आपण या सगळ्याचा शोध घेतला पाहिजे. पण आता कसं आहे ना, सत्य शोधताना आपलेच हात पोळताना आपल्याला दिसणार आहेत, कारण या सगळ्यामध्ये सामील आहे तो म्हणजे स्वतः सचिन, आणि त्याच्या काय करायचा हेच मला काही कळत नाहीये. प्रेक्षकांनो, आता हे सगळं झाल्यामुळे दुसऱ्या दिवशीची घटना अशी घडते. सकाळी सकाळी सुभेदारांच्या घरामध्ये क्राईम ब्रांचची माणसं आलेली आहेत आणि त्यानंतर ते सांगतायत की सर, तुम्ही जी माहिती दिली होती ती माहिती 100% खरी आहे. ज्या ठिकाणी म्हणजे आता सचिनने ॲड्रेस सांगितलेला असतो, सचिनने ॲड्रेस सांगितलेल्या ठिकाणी ज्या वेळेला क्राईम ब्रांचची माणसं गेलेली आहेत त्यावेळेला त्यांना आता जे काही सत्य समजले त्याच्यावरून साक्षी शिखरे जिवंत आहे हे समोर आले.
प्रताप आलाय. प्रताप म्हणतो, काय रे अर्जुन, काय आहे हे सगळं? त्यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा, खूपच मोठं सत्य आता समोर आलाय आणि खूपच प्रकारचं एक विचित्र सत्य समोर आलाय. आणि त्यावरती आता इकडे तो म्हणतोय, म्हणजे त्यावरती आता अर्धसत्य तो सांगतोय. म्हणजे अर्धसत्य असं आहे की खरं सांगायच्या तर आता त्याने फक्त इतकं सांगितलेलं आहे प्रेक्षकांनो की साक्षी शिखरे जिवंत आहे आणि त्यांनी हे नाही सांगितलंय की साक्षी शिखरे जिवंत आहे हे आपल्याला कसं कळलं. प्रताप विचारण्याचा प्रयत्न करतोय, पण आता अर्जुन काही सांगायला मागतच नाहीये. आणि त्याच वेळेला आता इकडे ते सांगतात की आम्ही धाड टाकायला चाललो, तर त्याआधी फक्त तुम्हाला इन्फॉर्म करावा म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही धाड टाकायला सुरुवात करा. यावरती ते सांगतात, पण एक गोष्ट अजून नाही की जो ज्या सोर्सने तुम्हाला सांगितलंय की हे सगळे आहे, तर त्या माणसाच्या माणसाला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. त्यावरती मात्र आता लगेचच सांगायला लागतोय अर्जुन, नाही, त्या माणसाला आम्ही नाही सोबत घेऊ शकत, कारण कसं आहे ना, तो आमचा थोडासा फॅमिली मॅटर आहे, त्यामुळे त्या माणसाचं नाव मी नाही सांगू शकत. यावरती आता क्राईम ब्रांचवाले सांगतात, अर्जुन सर, तुम्ही तर वकील आहात, तुम्हाला तर माहिती आहे की सोर्सने आम्हाला सोर्साचं नाव कळकळाशिवाय आम्ही पुढे नाही ना जाऊ शकत. त्यावरती अर्जुन म्हणतो, प्लीज तुम्ही माझ्यासाठी इतकं कराल का? प्लीज म्हणतोय मी तुम्हाला, तुम्ही आता हे सगळं करा. असं म्हटल्यावरती ते म्हणतात, ठीक आहे, पण तुम्हाला त्यानंतर तर त्या सोर्साचं नाव सांगावंच लागणार आहे. अर्जुन म्हणतो, एकदा का हे सगळं क्लिअर होऊ दे, मग मी नक्कीच हे करेल. असं म्हणत प्रेक्षकांनो, अर्जुनने आता इकडे लगेच धाड टाकायचा ठरवलं. तितक्यात आला अश्विन. अश्विन म्हणतो, दादा, काय आहे हे? यावरती लगेच आता इकडे सांगायला लागतोय म्हणजे तो म्हणजे आता अर्जुन की खरं सांगायचं तर अश्विन, तुला माहिती नाहीये काय प्रकार घडलाय, कसं प्रकार घडलाय आणि याच्यामध्ये तन्वी सुद्धा सामील आहे. अर्जुन अश्विनला सांगायला लागतो, तेच मी तुला सांगतोय, मला माहिती आहे की महिपतला तन्वी ओळखते, कारण काल नागराज काकांचा फोन आला होता. त्यावेळेला मी तिचा पाठलाग केला आणि तेव्हा ती सांगत होती की नागराज काका सांगा कुठे आहे महिपत, तुमच्या अड्डा. यावरती अर्जुन म्हणतो, लक्षात आले का तुम्हाला? असं म्हणत तो क्राईम ब्रँचच्या ऑफिसरला सांगायला लागतो की याच्यामध्ये नागराज म्हणजे रविराज किल्लेदार यांना भाऊ नागराज किल्लेदार हा सुद्धा सामील आहे. बरं, इतकंच नाहीये तर आता आमच्या घरची सून तन्वी किल्लेदार ही पण सामील आहे, म्हणजेच तन्वी सुभेदार ही पण सामील आहे. प्रेक्षकांनो, एक एक करत मालिकेमध्ये अनेक गोष्टी उलगडल्यात. धाड टाकायची वेळ झाली. सगळे अर्जुनला विचारतायत की तुला हा सोर्स कुठून मिळाला? अर्जुन काही सांगू शकत नाहीये, पण धाड टाकायला निघालेल्या ऑफिसरना मात्र सांगणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आता मात्र इकडे अर्जुन त्यांना सांगतोय, हे बघा, तुम्ही धाड टाका. यावर ते म्हणतात, सर, तुम्ही आम्हाला सोर्स सांगा.
फायनली अर्जुनने सांगितलेले आहे की सोर्स काय आहे आणि अर्जुनने सोर्स सांगितल्यावरती ते सांगतात, म्हणजे तो सांगतो, खरं सांगायचं तर मला हे घरात सांगायचं नव्हतं, आमच्याच घरातले जावई आहेत आणि या जावयांच्यामुळे हे सत्य समजलेलं आहे आणि तुम्ही हे फक्त सांगू नका. ते सांगतात ठीक आहे. इकडे प्रेक्षकांनो, पोलीस आता धाड टाकायला निघालेत. महिपत आणि नागराज या दोघांना काहीच माहीत नाही. त्यांनी उलटा गेम करायचा ठरवलेला आहे. अर्जुन आणि आता इकडे सुभेदारांच्या चा पण त्यांच्या उलटा गेम झालाय याची माहिती त्यांना अजिबात नाहीये आणि त्याच्यामुळे ते दोघं बिंदास्त असताना साक्षीवरती धाड टाकण्याचे आता मात्र पोलीस गेलेले आहेत. ज्यावेळेला साक्षीवरती धाड टाकण्याचे पोलीस तिकडे हजर झालेत आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे अर्जुन ब्राह्मण पाहतोय की काय चाललंय ते. तो पण प्रेक्षकांनो, अश्विनने आता इकडे घरच्यांना सगळ्यांना सांगितले आहे, मुळातच मी आता या सगळ्यामध्ये ऑलरेडी होतो, ऑलरेडी मी आता सगळं सत्य जाणून होतो. नागराज काका आणि तन्वी हे दोघे जण एकत्र आहेत ते पण आता सांगायचं कुणाला हे माहीत नव्हतं. इकडे आता ज्या वेळेला साक्षी आपल्या रूममध्ये आहे, ती आता विचार करत आहे की मी काय करू, अण्णा भेटत नाहीये, सचिन मला हा असा अर्धवट सोडून गेलाय. त्याच वेळेला पोलीस आलेत आणि साक्षीला अटक करतात. प्रेक्षकांनो, साक्षीला अटक केल्यावरती मग मात्र साक्षीचे चांगलेच धाबे दणाणलेले आहेत आणि साक्षी या सगळ्यामध्ये चांगलीच आता गडबडलेली सुद्धा. पोलिसांनी तिला अटक तर केलंय, सचिनसोबत मैत्री करणं हे आता खूपच तिला महागात प्रेक्षकांनो पडलेलं आहे. आता इकडे महिपत आणि आता नागराजला ज्या वेळेला हे सत्य समजणार त्यावेळेला नक्की पुढे काय घडणार? मालिकेमध्ये अनेक रंजक वळणं येणार.